हे जगणे आनंदाचे प्रवचन 12वे भाग दुसरा. जोडायचं असेल तर तोडूच नका. जे कृष्णमूर्तींना एकदा युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशन इथे बोलवलं. पीस कॉन्फरन्स भरवली होती. त्यावेळी कृष्णमूर्तींचं वय होतं 85 वर्ष. जगातल्या 107 वेगवेगळ्या राष्ट्रांचे प्रतिनिधी समोर बसलेले आहेत. कृष्णमूर्ती तिथे थोडा वेळ येऊन डोळे मिटून बसले. मग ते म्हणाले, हे जे तुमचं संयुक्त राष्ट्रसंघ आहे या नावामधला विरोधाभास तुम्हा लोकांना जाणवत नाही का? पृथ्वी एक आहे. पृथ्वीमध्ये कुठेही विभागणी नाही. आडव्या उभ्या रेघा मारून, निरनिराळे रंग भरून, एका पृथ्वीचे तुकडे पाडून तुम्ही राष्ट्र निर्माण करता. आधी तिचे तुकडे केले, निरनिराळे केले आणि आता तुम्ही म्हणता की ते संयुक्त करायचं. That which has been divided, you now want to unite. Any child will tell you, sirs, the best way to unite is not to divide. ऊस एक आहे, त्याचे आधी तुकडे केले, मग कुणीतरी सांगतं की आता ते जोडा. जोडलं जाईल? जोडण्याचा उत्तम उपाय म्हणजे तुम्ही त्याचे तुकडे करूच नका. सुधारणा वाईट नाहीत, पण आज सगळीकडे IT म्हणतात ते माहिती तंत्रज्ञानाचं युग आहे. माहितीने काही बदल घडत नाही. कुठचीही माहिती गोळा करा, मग ही ती ती माहिती एकत्र मिळून काहीतरी सुधारणा करायची. सुधारणा कशाची करणार तुम्ही? आहे त्याचीच करणार ना? सुधारणांनी काही बदल होत नाही. जगामध्ये केवढ्या सुधारणा झाल्या, राजकीय सुधारणा झाल्या, आर्थिक सुधारणा झाल्या, क्रांती झाली, हरितक्रांती, श्वेतक्रांती, लालक्रांती झाली, पण आपण आहोत तिथेच आहोत. एवढंच नाही तर आज आपला समाज आणखी मागे गेलाय. आज जगाच्या पाठीवर सुखसुविधा खचाखच भरलेल्या आहेत. पहिल्यापेक्षा आपण जास्त सुस्थितीत राहतो. हे चांगलं म्हणायचं आहे की वाईट म्हणायचं? पण आपण त्याकरिताच भुकेलेले आहोत. जे वाईट आहे ते त्यामुळे वाईट नाही, एवढ्याकरता वाईट आहे की मनुष्य स्वतःच्या आतमध्ये जाऊन तिथे काहीच प्रगती करत नाही. जो हिंसक आहे, जो आक्रमक आहे, तो थोडासुद्धा आतमध्ये बघून अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, असंग्रह यातला एकसुद्धा आचरणामध्ये पाळत नाही. आपण तसे वागतो का? हिंसक आईबाप. हिंसक म्हणजे काय, कोणी सुरा किंवा बंदूक घेऊन मारत नसेल, पण विशेषतः लहान मुलं जिथे आहेत तिथे आईवडील जर भांडत असतील तर मुलांना तुम्ही कितीही भांडण करू नका असं सांगितलं तर ते म्हणतील मोठी माणसं भांडतात.
दुसरी गोष्ट म्हणजे हल्ली मुलं बिघडण्याचा दोष टीव्हीला दिला जातो. ज्यावेळी टीव्ही नव्हताच त्यावेळी घराघरात भांडणं होत नव्हती? सिरियलवरती कोण भांडतं ते सोडून द्या. घराघरामध्ये आईवडील भांडतात, आजी आजोबा, सासूसून भांडतात, शेजारचा कुणीतरी येऊन भांडतो. भांडाभांडी प्रत्येक घरातून, आवारातून, सगळीकडून चाललेली आहे. मुलं हे सर्व बघत असतात. मग त्यांच्या असं लक्षात येतं की भांडाभांडी चालू आहे. हेच जीवन आहे. संस्कार करणं किती अवघड विषय आहे बघितलं ना तुम्ही? संस्कार करण्यासाठी आपण स्वतः तसे वागतो का? केव्हाही तोंड उघडलं तर मी किती मऊपणे बोलतो, कठोर बोलत नाही, कडू बोलत नाही, खोटं बोलत नाही, असं प्रामाणिकपणे छातीवरती हात ठेवून आपण सांगू शकतो का की जे चार नियम वाणीचे आणि कृतीचे सांगितलेत ह्यामध्ये आपण पूर्णपणे पारंगत आहोत? मांसाहार. एका व्यक्तीने मला सांगितलं, मला राग अनावर होतो. एवढ्या तेवढ्या कारणावरून मी एकदम आरडाओरडा करायला लागतो, पण नंतर पश्चात्ताप होतो. पश्चात्ताप होणार, कारण आतमध्ये तुम्ही स्वतःला चाळवलं. समजा मी क्रोधाने आतमध्ये फणफणतोय, जसा तापाने फणफणतोय, तो बाहेर व्यक्त करतो किंवा आतल्या आत. त्यावेळेला माझी नाडी वाढलेली आहे, माझा कॅलरीजचा वापर वाढलेला आहे, त्यासाठी लागणारं अन्न आहे ते कुठून मिळणार? ते माझ्या चरबीतून, माझ्या मांसातून. म्हणजेच माझीच चरबी आणि माझंच मांस मी खातोय ना? म्हणूनच बाहेरून तुम्ही शाकाहारी आहात, पण आतून तुम्ही मांसाहारी होता. भयंकर राग येतो, एकदम रागावलं जातं, मग पश्चात्ताप होतो. मग जर कुणी विचारलं की ह्यावरती मला उपाय सांगा, तर असं करा, असं करू नका, असं काहीही मी सांगणार नाही. कारण नुसतं करा किंवा करू नका असं सांगून काही फरक पडत नाही. एकायनो मग्गो. क्रोध आवरायचा असेल तर एकच उपाय आहे, आमूलाग्र परिवर्तन. एकायनो मग्गो हा विपश्यनेचा सिद्धांत शब्द आहे. जर तुम्हाला क्रोध येतो आणि तो नको आहे तर क्रोध आवरण्याचं ठिकाण, क्रोध आवरण्याचा क्षण कोणता आहे? ज्या क्षणामध्ये क्रोध येतो त्यावेळेला आणि त्याच वेळेला. खूप रागावलेले असताना, खूप आरडाओरडा करत असताना तुमचं त्यावेळचं रूप दुसरे बघतात, पण तुम्ही नाही कधी बघितलं. रागावलेल्या अवस्थेमध्ये तुम्ही किती काय काय करता, ते जर तुम्हाला मुद्दाम करता आलं ना तर तुम्ही उत्तम अभिनेते व्हाल. पण अभिनय म्हणून करणं गोष्ट निराळी आहे आणि ते जेव्हा आतून बाहेर पडतं ते निराळं. तर तुम्ही यंत्रासारखे जगताय. तुम्ही म्हणजे कोण? या शरीरामध्ये असलेला मेंदू. तो रेकॉर्डेड आहे. त्याच्या त्याच्या चालीने तो चालतो. किल्ली फिरवून ठेवलेली आहे त्याप्रमाणे तो वागतो आणि त्यानंतर तुम्ही जागे होता.
कारण त्याचे जे परिणाम व्हायचे ते ह्या देहावर होतात आणि देह ते सहन करू शकत नाही. मग तुम्हाला वाटतं की असं नाही करायचं, मला नाही रागवायचं आहे, मला वाईट नाही बोलायचं आहे, मला हात नाही उगारायचा आहे, मला कामवासनेमध्ये परत परत अडकून स्वतःला आणि दुसऱ्याला त्रास नाही द्यायचा. हे असं सगळ्यांना करावंसं वाटतं, पण उपाय जे सुचवलेले आहेत ते सगळे याच्या विरुद्ध. म्हणजे त्यावेळचा जो तापलेला क्षण आहे त्यावेळेला बेसावध राहा आणि नंतर कर्मकांड करा. म्हणजे कुणीतरी देव, गुरु, महात्मा यांची उपासना करा. मला सगळ्या देवतांबद्दल भरपूर आदर आहे, परंतु ते त्यांच्या गुणांचं प्रतीक म्हणून. म्हणजे मारुतीची उपासना करा आणि तुम्ही सगळ्या 11 मारुतींना जाऊन या. गणपतीची उपासना करा, अष्टविनायकाला जाऊन या. काहीही करा, पण गणपती अथर्वशीर्ष जेव्हा म्हणायला लागाल तेव्हा काय म्हणता? त्वमेव खल्विदं ब्रह्म, त्वं खलु इदं ब्रह्म, तूच ब्रह्म आहेस. ते तुम्ही मम म्हटल्यासारखं पटपट काहीतरी म्हणून जाता, प्रसाद घेता, बाहेर पडता, कर्मकांड झालं. यंत्राप्रमाणे रागावता, यंत्राप्रमाणे पूजाअर्चा करता, यंत्राप्रमाणे देवाला जाता. स्वतः आतमध्ये आपण जागं होण्यासाठी काय करता? हाच प्रश्न स्वतःला विचारा. कुठे यात्रेला गेलात तर अशी परंपरा आहे की तिथे जाऊन एखादा पदार्थ सोडतात. मूढतेला सीमाच नाही. पण विकारांपैकी काही सोडून द्या ना. आत्ता आजपासून मी रागवणार नाही. पण रागावणार नाही म्हटल्यानंतर ज्यावेळी राग येतो त्यावेळी जागरूक राहीन आणि हा रागाचा जो काही पारा चढतो त्यावेळी मी तो पाहीन. वर्तमान क्षणामध्ये जे जेव्हा जसं घडतं तेव्हा तुम्ही स्वतःकडे जर नाही बघू शकलात तर तुमच्या जीवनामध्ये काडीचाही फरक पडणार नाही. आणि केवळ पाहणं हा उपाय आहे, बाकीचे सगळे उपाय कुचकामी आहेत आणि हा उपाय अतिशय अवघड आहे. असंभवसा वाटतो अगदी सुरुवातीला, पण तोच एकमेव उपाय आहे की जो आपल्या जीवनामध्ये परिवर्तन घडवून आणू शकेल. आटले संस्कार. सुरुवातीला विमलाजींची जी रचना मी वाचली त्यामध्ये शेवटच्या ओळीत असं आहे की आटले संस्कार, संस्कार सगळे आटून गेलेत. आटले या शब्दाचा अर्थ कळतो का? एखादा पदार्थ आहे तो तुम्ही आटवलात म्हणजे नष्ट नाही झाला, त्याच्यातला जो इतस्ततः वाहण्याचा गुण होता तो निघून गेला. त्या संस्कारांमध्ये जे आश्रव होतं सबंध शरीरभर वाहण्याचं ते निघून गेलं. संस्कार राहतात, पण त्या संस्कारांचा तुमच्यावरती मग परिणाम होईनासा होतो. आटले संस्कार कर्तव्यही विराली. आता कर्तव्य करायलाच पाहिजे असं काही नाही, सहजगत्या जे चांगलं आहे तेच होतं. कारण का तर प्रज्वळली प्रेमशिखा.
आतून एकच एक गोष्ट घडली. मौन झाल्यानंतर आतून प्रेमशिखा, प्रेमाची ज्योत जागृत झाली. त्याने आतमध्ये सगळीकडे प्रकाश पडलाय. ढवळले हे जीवन, जीवन सबंध ढवळून निघाले असंही म्हणा किंवा ढवळले म्हणजे पांढरे स्वच्छ झाले.